नमस्कार मित्रांनो, खिशात भिजणारे राजीनामे आता तरी बाहेर काढा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने ठाकरे पिता पुत्रास चॅलेंज केला आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राचं राजकारण विविध मुद्द्यावरून कायमच तापलेलं असतात. आता सध्या कॉमेडियन कुणाल कामराचा मुद्दा आहे, तर त्याशिवाय दिशा सालियान मृत्यू प्रकरणावरून जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. विशेष करून या प्रकरणावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे पुत्र आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर कायम निशाणा साधत आहेत. याच पार्श्वभूमीवर शिवसेना प्रवक्त्या आणि उपनेत्या शीतल म्हात्रे यांनी म्हटलं आहे की कोणत्याही मंत्र्यावर, आमदार, खासदारावर आरोप झाले की वर तोंड करून राजीनामा मागणारे टोमणे सम्राट आता स्वतःवर आणि आपल्या कुपुत्रावर आरोप झाल्यावरून मूग गिळून आहेत. थोडी तरी जनाची किंवा मनाची शिल्लक असेल ना तर खिशात भिजणारे राजीनामे आता तरी बाहेर काढा आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत पाय उतरवा. बोला, आहे का हिंमत? तसेच याआधी शीतल म्हात्रे आणि दिशा सालियान यांच्या बलात्काराचा आणि हत्येचा संशयित आरोपी जो अवघ्या सहा हजार मतांनी आजोबाच्या पुण्याईवर निवडून येतो, तो एवढ्या माजोरड्या नजरेने स्वतःच्या हिमतीवर सव्वा लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजयी झालेल्या महाराष्ट्रात ऐंशी पैकी साठ आमदारांना निवडून आणणाऱ्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे पाहतो. लायकी तरी आहे का त्याच्या संघर्षावर बोट उठवण्याची? शेवटी कसं आहे, सगळंच वारशाने नाही मिळत, काही गोष्टी स्वतः कमवाव्या पण लागतात. आजोबा पंजोबाच्या पुण्याईने मिळाल्यांना ते कळणार नाहीत, असंही त्या म्हटल्या आहेत. दरम्यान दिशा सालियानचा मृत्यू अपघातात झाला नसून तिच्यावर बलात्कार झाला आणि मग तिची हत्या केली गेली असा आरोप दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी केला. त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. शिवाय या प्रकरणाची पुन्हा नव्याने चौकशी केली जावी अशी मागणी केली आहे. तर सालियान यांची बाजू मांडणारे त्यांचे वडील निलेश ओझा यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार गंभीर आरोप केला आहे. यावरून आता ठाकरे पिता पुत्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांचा निशाण्यावर आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.